1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित, 2005 नंतर 100% अनुदानित झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी जिल्हाधिकारी धुळे, जिल्हाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद धुळे यांना जुनी पेन्शन कोर कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जुनी पेन्शन कोर कमिटी राज्य उपाध्यक्ष शांताराम कदम, जिल्हा अध्यक्ष मधुकर गांगुर्डे, शिक्षक परिषदेचे नाशिक विभागीय अध्यक्ष महेश मुळे सर, शिंदखेडा तालुका सचिव मनोहर पाटील sir, Dilip Patil sir, Sharmila Shinde madam, Sapna Bhamre madam, Sangeeta Patil madam, Shrimati Kamble madam, Bhosale madam, N. S. Patil sir, Rajendra Sonawane sir, Pramod Patil sir, R. H. Chavan sir, Pandit Patil sir, Gunwant Suryavanshi sir, Bhushan Patil, D. S. Walke sir, Rajendra Shirsat, D. U. Patil, P. S. Shinde, J. D. Chavan, Anil Kadre, Vinay Shinde, R. B. Gawale, Pankaj Sisode, Rajendra Suryavanshi, Nathu Patil यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.